नगरपालिकेचं कसं काय? नगरपालिकेचं कसं काय?
किती महसूल जमा झाला, त्याचा विनियोग कुठे झाला, कसा झाला याची माहिती देणे आणि त्यात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित व्यक्तीवर कारवाई करणे. मित्रांनो, Maharashtra शासनाने एक पोर्टल काढलेलं आहे, जनतेला सुविधा देणं आणि जनतेला ती सुविधा मिळणं आणि चोवीस तासाच्या आत मिळणं, काही सुविधा सात दिवसाच्या आत मिळणं, काही सुविधा तीन दिवसाच्या आत मिळणं हा आपला हक्क आहे. आपल्याला सुविधा मिळवणं हा आपला हक्क आहे आणि या सुविधा नागरिकांना देणं शासनाचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे आम्हाला या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे. आणि माहितीच्या अधिकारांतर्गत माहिती आम्ही जर विचारली तर त्याच्यामध्ये चालढकल करण्यात येते, कारण शेवटी आपल्याला माहितीच्या राईट टू इन्फॉर्मेशन मध्ये राईट दिलीच पाहिजे. आम्हाला माहिती मिळत नाही, माहिती द्या ना, तुम्हालाही माहिती मिळू द्या की तुमच्या हाताखाली काय चाललेलं आहे, आम्हालाही माहिती द्या, आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. आमचं हे ब्रिटिशांचं नाही, नॉन कोऑपरेशन मुवमेंटमध्ये नाही आहे, आम्ही कोऑपरेशन मुवमेंटमध्ये आहे. आता आंतरराष्ट्रीय सहकाराचा वर्ष चालू आहे, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष चालू आहे आणि त्यामध्ये तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आम्ही जनतेच्या मागण्या आपल्या समोर मांडतो. आपल्याला लोहा नगरपालिकेत काम केल्याचं जॉब सॅटिस्फॅक्शन मिळावं आणि इथून जेव्हा जाल तेव्हा तुमचंही नाव इथं नीट आणि चांगलं घेतलं जावं यासाठीही मी तुम्हाला विनंती करतो. प्रियदर्शनी नगरातील मटन हॉटेल, थांबा ताई एक मिनिट, परिसरातील स्वच्छतेसाठी व्यावसायिकांना तंबी देण्यात यावी. खूप घाण आहे तिथं. साधं आमचे एक लक्ष्मीबाई कळकेकर आली आहे का माऊली? लक्ष्मीबाई खाली बसा. लक्ष्मीबाई कळकेकर यांनी शिवसाहेब आपल्याकडे त्या प्रियदर्शनी नगरमधील मटन हॉटेलमधील परिसरातील स्वच्छतेसाठी व्यावसायिकांना बंदी घालण्यात यावी, त्यांना तंबी द्यावी अशी आपल्याला विनंती आपल्याकडे अर्ज आलेला आहे. एमजीपी पुढे एमजीपीची पाईपलाईन डेडलाईन आहे का, हे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे का, याच्याबद्दल आपल्याला माहितीच आहे. आमचं म्हणणं आहे की हे काम निकृष्ट आहे, दर्जेदार होत नाही, वेळेवर होत नाही, टेंडरच्या टर्म्स अँड कंडिशन्स प्रमाणे हे काम होत नाही. आम्हा लोकांना टर्म्स अँड कंडिशन प्रमाणे विहित वेळेत हे काम पूर्ण होऊन योग्य पाणीपुरवठा आम्हाला व्हावा अशी आपल्याला सूचना आहे. लोकसहभागातील दहा टक्के पैसे कुठून भरले, कसे भरणार, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. शासनाची योजना जी आहे दहा टक्के पब्लिक कॉन्ट्रीब्युशन भरायचं आहे, तर पब्लिक कॉन्ट्रीब्युशन गुत्तेदाराकडून न भरता public contribution public contribution public मधूनच भरलं पाहिजे. आणि जर पब्लिक देत नसेल तर लोकांना जागृत करण्यासाठी, अवेअरनेस वाढवण्यासाठी आपण काय केलं, जनतेच्या काही बैठका घेतल्या का, जनतेला अवेअर केलं का, जनतेला सांगितलं का, अशी काही मोठी योजना आली आहे आणि तुम्हाला दहा टक्के पैसे भरायचे नसतील तर करा, आम्ही आपल्याला सहकार्य करू. व्यापाऱ्याचे बँक कर्ज मंजूर मंजुरीनंतरही नगरपालिकेने बोजा चढवून घेतला नसल्याने नगरपालिकेचे आर्थिक नुकसान व व्यापाऱ्याचे आर्थिक नुकसान होत आहे. याबाबत संबंधित कर्मचाऱ्यांना सूचना देऊन व्यापाऱ्यांना बोजा काढून घ्या. आमच्याकडे जवळजवळ तीस ते चाळीस व्यापारी काल आम्हाला येऊन भेटले, त्यांनी हे अडचण आमच्या समोर मांडली, लगेच आम्ही ती मांडली, याच्यामध्ये अंतर्भूत केली. लोहा नगरपालिकेअंतर्गत लोह्यातील किती दवाखान्याला अधिकृत मान्यता, हा फार गंभीर विषय आहे.
किती दवाखान्याला अधिकृत मान्यता आहे माहित नाही, मला तरी माहित नाही, आपल्या पक्षालाही माहित नाही. दोन मिनिट थांबा. अधिकृत दवाखान्याशिवाय अनधिकृत दवाखाने किती आहेत? आदरणीय महोदय, अनधिकृत दवाखान्या नावाने जन्म दाखला देण्यात आला आहे का? त्यावर काही कारवाई करण्यात यावी. त्यांच्याकडून जर जन्माचे दाखले दिले असतील, कारण जन्म दाखले हा फार मोठा विषय आहे, ते बेसिक डॉक्युमेंट आहे. बिहारमध्ये काय चाललंय तुम्हाला माहिती असेल. आधार कार्डाला सुद्धा भारतीय नागरिकत्वाचं प्रमाणपत्र म्हणून मान्य नाही असं भारत सरकारने फतवा काढल्यामुळं त्याला ओरिजिनल जन्म दाखलाच लागतो. म्हणून उद्या Maharashtra त जर अशी अवस्था आली आणि खोट्या माणसाने जर जन्म दाखला दिला तर तो जन्माचा दाखला हा पुरावा म्हणून सादर होऊ शकतो आणि चुकीचा माणूस मतदानमध्ये मतदान यादीमध्ये येऊ शकतो. याचं एवढं गांभीर्य कृपा करून आपण त्याची माहिती घ्यावी. त्यानंतर नगरपालिकेअंतर्गत शहरासाठी शासकीय रुग्णालयाची व्यवस्था करावी. खाजगी रुग्णालयाला मान्यता देताना नगरपालिकेने त्या रुग्णालयाच्या परिसरात त्याची स्वतंत्र पार्किंग व्यवस्था करून लक्षात घेऊनच परवानगी द्यावी. पुढे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत सहा व्यक्तीची विविध कामकाजासाठी नियुक्ती करण्यात आली होती आपल्याकडून. त्यापैकी पाच कार्यावर दिसत आहेत. ते कोणत्या विभागात आहेत आम्हाला माहित नाही. ते काय जे जासूस ते जासूस आहेत, आता हे सगळं खूप मोठे विषय आहेत. ते जासूस म्हणून हा असं असं सांगायला येत ना, सोनूभाऊ सांगायले हे जासूस आहेत तर ते जासूस म्हणून काम करतात, सरकारी कर्मचारी म्हणून काम करत नाहीत. त्यांच्याकडे एकदा तुम्ही जासूसी नजरेने बघावं आणि त्यांनाही एकदा त्या जासूसीतून मुक्त करून लोकांच्या सेवेमध्ये दाखावं दाखल करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे, आता नगरपालिका जिल्हा